पेण शहर मर्यादित माझं पेण या राजेंद्र पाटील यांच्या संघटनेनं आज पेण नगरपालिकेवर शहरातील नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी मोर्चा काढला होता आणि नगरपालिकेसमोर कोतवाल चौकातील रस्ता अडवून आपलं आंदोलन केलं. शहराची लोकवस्ती 50,000पेक्षा जास्त असताना देखील या काढलेल्या मोर्चात सामाजिक संस्था, कार्यकर्ते, राजकीय पक्ष पदाधिकारी आणि ज्या सेवानिवृत्त पेण शहरात राहणारे ज्येष्ठ नागरिक असे 60 ते 70 नागरिक या मोर्चात सहभागी होते. मोर्चा येणार म्हणून 1000 नागरिक सहभागी होणार या दृष्टीने पोलीस यंत्रणेतर्फे मोठा फौजफाटा तैनात ठेवण्यात आला खरा, पण हा अंदाज सपशेल चुकला. 25 पत्रकार तेवढेच पोलीस आणि बघणारे जास्त यामुळे संघटनेनं काढलेला मोर्चा छोटा पॅक मोठा धमाका होऊन मस्तपैकी पाणी या विषयावर पालिकेची लक्तरं वेशीवर टांगून पाणी समस्येचं मूळ समस्या लवकर मार्गी लावण्यासाठी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी प्रशासनानं यासाठी केलेल्या उपाययोजना, जलशुद्धीकरण केंद्राची मर्यादा याबाबत मोर्चेकऱ्यांना इत्यंभूत माहिती दिली.
नागरिकांना अशुद्ध पाणी पाजणारा पेण नगरपालिका प्रशासनाचा, नागरिकांना अशुद्ध पाणी देणाऱ्या पेण नगरपालिका प्रशासनाचा.
आणि अतिशय घाणेरडी परिस्थिती तिथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पाणी महत्वाचं आहे का एंटरटेनमेंट, हे तुम्ही फक्त आम्हाला सांगा.
आमचं म्हणणं इतकंच आहे, 15 कोटी रुपये फिल्टरेशनवर खर्च होऊ शकतात की नाही?
आमचं म्हणणं आहे,
आमची मागणी तुम्ही
आम्हाला थांबा ना ताई, मला बोलू द्या ना एक मिनिट.
तेवढं बोला.
ताई एक मिनिट मला बोलू द्या.
चर्चा करा.
थांबा. एक साधी गोष्ट आहे की आमची एवढीच मागणी आहे, आमच्या काही अवास्तव मागण्या नाही आहेत. नगरपालिकेकडे नागरी सुविधांसाठी जो फंड आलाय तुम्ही त्यातला प्रायोरिटीने फिल्टरेशन शुद्ध पाण्यासाठी प्रस्ताव पाठवा कलेक्टर साहेबांकडे, एवढीच आमची मागणी आहे. त्याच्यामध्ये आम्ही अलीकडे पलीकडे काही बोलत नाहीये.
बरोबर आहे ना?
मागणी आहे. आम्ही काय बोलतो, एक तर तुम्ही पाटी लावली त्या बिल्डिंगच्या बाहेर की त्या बिल्डिंगमध्ये जाऊ नका, ती बिल्डिंग धोकादायक आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या सुशोभीकरणासाठी 15 कोटी खर्च करा, 50 कोटी करा, आमचं त्याचं म्हणणं काही नाही आहे. पण तो तुम्ही पुढे जो निधीचा प्रस्ताव टाकताय तो त्याच्या पुढे टाका आणि पाण्यासाठी प्रायोरिटीने हा प्रस्ताव पाठवा की हा जो आलेला निधी आहे त्यातून त्याला आम्ही प्राथमिकता देतो म्हणून, कारण नागरिकांची मागणी आहे.
पहिले आम्हाला शुद्ध पाणी द्या.
नाट्यगृहासाठी कोणाची मागणी नाहीये, तर पाण्याची मागणी आहे, तर तेवढी मागणी पूर्ण करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
साहेब, पाणी हे जीवन आहे. पाण्यासाठी आपण काही निर्णय घेऊ शकता. एक मिनिट.
संघटनेने आज जे काही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे याच्याबाबत नगरपालिकेने अधिकृतपणे त्यांना एक दोन दिवसापूर्वी जे पत्र दिलेलं आहे, त्यांचा जे काय आक्षेप अशुद्ध पाणी पुरवठ्याबाबत जे काय आक्षेप होते आणि नगरपालिका पुढे त्याच्यावर काय काय ॲक्शन करणार आहे, म्हणजे नवीन पाणी पुरवठा स्कीम आणि जे काही एक्झिस्टिंग नाले नदीला मिळत आहेत काही प्रमाणात, तर ते पाणी डायव्हर्जन करून ते जिथून आपण शुद्ध नदीचं पाणी उचलतो त्याच्या पुढे जाऊन सोडण्याचं एक नियोजन केलेलं आहे आपण.
कॅमेऱ्याच्या समोर आला.
आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे शासनाने जो आपलं काही नदीला पाणी जातंय, जे नाल्यावाटे नदीला काही प्रमाणात पाणी जाऊन मिळतंय, त्याच्यासाठी शासनाने आपल्याला 10 कोटीचा STP plant आपल्याला मंजूर केलेला आहे, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट म्हणून. आणि त्याची प्रक्रिया आपली चालू आहे, टेक्निकल सँक्शन. आणि फक्त त्याच्यात अडचण एवढीच आहे की जी जागा आपण STP साठी आरक्षित केलेली आहे ते खाजगी मालक आहेत, त्यांच्याशी आम्ही वाटाघाटी केलेल्या आहेत, परंतु त्यांना ती जी काय
साहेब, अतिशय चुकीचा विषय सांगताय. STPचा आणि शुद्ध पाणी करण्याचा काही संबंध नाही. मी जबाबदार व्यक्ती, आरोग्य खात्यामध्ये 15 वर्ष काम करणारी सभापती म्हणून सांगते, STPचा आणि तुमच्या जलशुद्धीकरण प्लांटचा काही संबंध नाही. कृपा करून चुकीच्या दिशेला हा विषय नेऊ नका.
मॅडम, पाणी आपल्याकडे नाही नाही मॅडम, हा एक विषय झाला, हा विषय मी तुम्हाला त्यांनी नाही नाही मॅडम, जो मुद्दा आहे ना त्यांच्या पत्रात मॅडम, तो मुद्दा आहे म्हणून त्याचं स्पष्टीकरण करतोय.
गटाराचं पाणी नदीत जाणं हा वेगळा भाग आहे. मग तो विषय महत्वाचा नाही. तुमच्या गटारांचा विषय आहे. गटाराचा आहे. नाही, फिल्ट्रेशन प्लांट बंद आहे, तो नादुरुस्त आहे.
नाही मॅडम, मॅडम ऐका एक मिनिट मला बोलू द्या. दोन आपले फिल्ट्रेशन प्लांट आहेत, एक त्यापैकी 1997 ला एक सुरू झालेला आहे प्लांट आणि दुसरा 2017 ला सुरू झालेला आहे. दोन्हींची मिळून कपॅसिटी साधारण 11.5 MLD पाण्याची आहेत आणि दोन्ही प्लांट सध्या घडीला पूर्णपणे क्षमतेने चालू आहेत.
तरी
आपण मॅडम, आपण आणि तुमचं जर काय असेल तर 4-5 जण वर या, तुम्हाला त्याचं डिटेल मध्ये आम्ही दाखवतो.
तेवढ्या पुरता घेत असेल.